नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरी बुद्धिमत्ता या विषयातील काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत. याचा मुलांना अभ्यासात नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे, गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. पहिला आहे ते स्वयंपाकाचा गॅस, रॉकेल, दगडी कोळसा आणि आता पर्यायामध्ये पाणी, हवा, पेट्रोल, खाणी. तर याच्यामध्ये इथे पेट्रोल येईल, कारण ही सगळे काय आहेत, इंधन आहेत. मग पेट्रोल हे सुद्धा काय आहे, इंधन आहे. म्हणून मी इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पेट्रोल. पुढचा प्रश्न, डास, माशा, झुरळे, फुलपाखरे, वटवाघळ, पाली आणि सरडे. डास, माशा, झुरळे हे कीटक आहेत. मग इथे फुलपाखरू हे काय आहे, कीटक आहेत. आपण कीटक कुणाला म्हणतो, तर ज्यांना सहा पाय आहेत त्यांना आपण काय म्हणतो, कीटक म्हणतो. मग डास, माशा, झुरळे आणि फुलपाखरे यांना सहा पाय आहेत म्हणून मग ते कीटक आहेत. म्हणून मी ते आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फुलपाखरे. पुढचा प्रश्न बघूया, चारशे एक्केचाळीस, तीनशे बासष्ट, दोनशे चौऱ्याऐंशी. आता याचा जर आपण बारकाईने विचार केला, बघा इथे चारशे एक्केचाळीस, तीनशे बासष्ट आणि हे दोनशे चौऱ्याऐंशी या दोघांचा जर आपण गुणाकार केला तर बघा चार एक ही मधली संख्या चार आणि ते बघा तीन दुने ही मधली संख्या सहा, म्हणजे या दोन्ही संख्यांचा गुणाकार तीन दुने सहा. आता बेचोक आठ, म्हणजे या दोघांचा गुणाकार केला तर मधली संख्या भेटे. मग इथे असा कोणता पर्याय की ज्यांचा गुणाकार केल्यावर मधली संख्या भेटे, तर बघा एकशे, बघा एक गुणिले नऊ, नऊ एक नऊ ही मधली संख्या म्हणजे किती, एकशे नव्याण्णव. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, छप्पन्न, त्रेसष्ट, एक्क्याण्णव या संख्यांचा जर आपण विचार केला तर या सगळ्या संख्या काय आहेत, विषम संख्या आहेत. बघा इथे सात आहेत, तीन आहेत आणि इथे एक आहेत. मग या खाली पर्यायांमध्ये कोणती विषम संख्या आहे, तर सत्तावीस ही विषम संख्या आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण हा विषम संख्यांचा गट आहे. पुढचा प्रश्न बघा, इथे आपल्याला चिन्ह दिलेले आहेत. हे हे चिन्ह या पद्धतीने, मग इथे कोणते उत्तर येते, तर पर्याय क्रमांक दोन हे चिन्ह योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न बघा, समर आणि अमर यांच्या वयांची बेरीज सोळा वर्ष आहे, तर दोन वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? बघा हा आहे समर, हा आहे समर आणि हा आहे अमर. या दोघांच्या वयांची बेरीज बघा, या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे, बेरीज आहे चौदा वर्ष. तीन वर्षा सॉरी तर दोन वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती? आता हे दोन वर्षानंतर दोन वर्षानंतर समरचं पण दोन वर्षानंतर समरचं पण वर्ष दोन वर्ष वाढणार आहे आणि अमरचं पण वय दोन वर्षांनी वाढणार आहे. मग हे दोन आणि दोन किती झाले, चार झाले. मग काय चौदा अधिक चार, मग चौदामध्ये जर आपण चार मिळवले तर उत्तर किती येते, सॉरी, इथे माझ्याकडून जरा मिस्टेक झाली, इथे सोळा दिले, इथे मी चौदा दिले. मग काय, समर आणि अमर यांच्या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? सोळा वर्ष आहे. आणि आणखी दोन वर्षानंतर त्यांचं दोघांचंही बघा, समरचं पण दोन वर्षानंतर दोन वर्ष वय वाढणार आहे, अमरचं पण दोन वर्षांनी दोन वय दोन वर्ष वय वाढणार आहे. मग दोन आणि दोन चार, म्हणजे सोळा अधिक चार बरोबर किती येते? वीस वर्ष. म्हणजे दोन वर्षानंतर त्या दोघांच्या वयांची बेरीज किती येणार आहे? तर वीस वर्ष. वीस कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, चार वर्षानंतर श्रेयसचे वय चौदा वर्षे होईल तर तीन वर्षापूर्वीचे त्यांचे वय किती? आता बघा इथे चार वर्षानंतर बघा चार वर्षानंतर श्रेयसचं वय किती आहे? चौदा वर्ष आहे. आणि आपल्याला सांगितले तीन वर्षापूर्वीचं विचारलंय. आता आपल्याला चार वर्षानंतरचं आहे चौदा वर्ष. मग आधी आपल्याला आजचं वय काढलं पाहिजे, श्रेयसचं आजचे वय. मग आजचे वय म्हणजे काय, चार वर्ष मागे जायचं. मग चौदा मधून चार वजा केले तर किती येते वय? दहा वर्ष. म्हणजे श्रेयसचं आजचं वय आहे दहा वर्ष. आणि आता विचारले तीन वर्षापूर्वीचं, मग आता तीन वर्ष मागे जायचं, तीन वर्षापूर्वीचे श्रेयसचं वय. मग दहा वजा तीन बरोबर दहातून तीन गेले तर बाकी किती येते? सात. म्हणजे श्रेयसचं तीन वर्षापूर्वीचं वय किती असेल तर सात वर्ष. मग सात वर्ष कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये. पुढचा प्रश्न बघा, सुषमा ही करीनापेक्षा उंच आहे, ऐश्वर्या ही रवीनापेक्षा उंच पण करीनापेक्षा ठेंगणी आहे, तर सर्वात ठेंगणी कोण? मग बघा आपण काय करतो, या असं काढतो, अशी एक रेष काढायची. कोण कोण नाव आहेत? सुषमा आहे, करीना आहे, ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या आहे आणि कोण आहे? सुषमा, करीना, ऐश्वर्या आणि रवीना पण आहे आणि आहे रवीना. या पद्धतीने आपण नावं लिहिली. आता काय सांगितले, सुषमा ही करीनापेक्षा उंच आहे, म्हणजे सुषमा आहे ती करीनापेक्षा काय आहे? उंच आहे, म्हणजे करीना छोटीशी आहे, ठीक आहे, हिच्यापेक्षा छोटी आहे. ऐश्वर्या रवीनापेक्षा उंच आहे, म्हणजे ऐश्वर्या आहे ती रवीनापेक्षा उंच आहे पण करीनापेक्षा ठेंगणी आहे. म्हणजे जी ऐश्वर्या आहे ती हिच्यापेक्षा उंच आहे पण करीनापेक्षा ठेंगणी आहे. म्हणजे बघा इथे या पद्धतीने, म्हणजे मी अजून उंच करते, ठीक आहे, या पद्धतीने सुषमा करीनापेक्षा उंच आहे, ऐश्वर्या रवीनापेक्षा उंच आहे पण करीनापेक्षा ठेंगणी आहे, म्हणून मी हिच्यापेक्षा ही छोटी दाखवली आहे. आता आपल्याला विचारले सर्वात ठेंगणी कोण, मग सर्वात ठेंगणी कोण आहे तर रवीना. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, कमलला फक्त पपई आवडतो, विमलला सर्व फळे आवडतात, सुमनला सुमनला पेरू सोडून सर्व फळे आवडतात, हेमलला फक्त आंबा आवडत नाही, तर सर्वांना आवडणारे फळ कोणते? बघा जसे जसे नाव आहेत तसं तसं आपण लिहून घ्यायचं आहे. कमल, कमल आहे, कमलाला फक्त पपई आवडतो, मग इथे लिहून घेतलं फक्त पपई. विमल आहे तिला सर्व फळे आवडतात, विमलला सर्व फळे, मग त्याच्यामध्ये सगळीच फळं आली, ठीक आहे. आणि सुमन, सुमन आहे इथे, सुमनला पेरू सोडून सर्व फळे, म्हणजे पेरू सोडून बाकी सर्व, पेरू सोडून बाकी सर्व फळे आवडतात. आणि काय सांगितले हेमल, आता हेमलला काय सांगितले फक्त आंबा आवडत नाही, म्हणजे फक्त आंबा आवडत नाही, आंबा सोडून सर्व लिहिते इथे म्हणजे लक्षात येईल, आंबा सोडून बाकी सर्व फळे आवडतात. आता आपल्याला विचारले प्रश्न तर सर्वांना आवडणारे फळ कोणते, मग आता पर्यायांचा वापर करायचा आहे. बघा आंबा, आता ही इथे हेमलला आंबा सोडून बाकी सर्व फळे आवडतात, म्हणजे आंबा येईल का, कारण सर्वांना आवडणारं फळ विचारलंय म्हणून मग आंबा येणार नाही. आता पेरू येईल का, तर कमलला कमलाला फक्त पपई आवडतो, मग त्याच्यामध्ये पेरू येतोय का, तर नाही येत, म्हणून मग हे सुद्धा येणार नाही. आता पपईचा विचार करूया. बघा कमलाला पपई आवडतात, विमलला सर्व फळे, मग त्याच्यामध्ये पपई पण येतोय. सुमनला पेरू सोडून बाकी सर्व, मग याच्यामध्ये पपई पण येते. आणि हेमलला आंबा सोडून बाकी सर्व फळे, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा पपई येतोय. म्हणजे सर्व सर्वांना आवडणारे फळ कोणतं आहे तर पपई, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, शेजारील आकृतीत किती रेषाखंड आहेत. बघा इथे रेषाखंड असं या पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. बघा इथे आता सांगितलं शेजारील आकृतीत किती रेषाखंड आहेत. रेषाखंड मोजायची एक पद्धत सांगितली. बघा इथून इथपर्यंत हा एक रेषाखंड, इथून हा इथपर्यंत हा दुसरा रेषाखंड, इथून हा इथपर्यंत हे तीन रेषाखंड झाले. इथून इथपर्यंत एक, इथून इथपर्यंत दोन आणि इथून इथपर्यंत हे तीन झाले. आता बघा इथून इथपर्यंत, बघा इथे इथून इथपर्यंत एक, इथून इथपर्यंत दोन आणि इथून इथपर्यंत हे तीन झाले. मग हे वर या डायरेक्शनने तीन आणि या डायरेक्शनने तीन असे किती रेषाखंड झाले तर सहा रेषाखंड झाले. म्हणून मग या आकृतीमध्ये एकूण रेषाखंड किती आहेत तर सहा आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहा. पुढचा प्रश्न बघा, सदतीस आणि अडतीस साठी सूचना, प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा पर्यायातून निवडा. आपल्याला माहिती आहे आरशातली प्रतिमा म्हणजे काय, डावीकडचा भाग उजवीकडे दिसतो. मग आता हे जे माशाचं शेपूट आहे ते या बाजूला येणार आहे आणि माशाचं तोंड आहे ते या डायरेक्शनला येणार आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठल्या पर्यायामध्ये दिसते तर बघा इथे पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते. बघा हे माशाचं तोंड इथे झालेलं आहे आणि इथे थोडंसं जे बेंड आहे ते इथे आणि हे इकडे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा इथे आता फसायचं नाही कारण या ह्याच्या मागे डोळा आहे, मग इथे मात्र पुढे दाखवले म्हणून मग हे येणार नाहीये, मग इथे मात्र मागेच डोळा दाखवलाय म्हणून मग इथे ही आकृती योग्य आहे. पुढचं बघा प्रश्न, आता ही सुद्धा आपल्याला आरशातली प्रतिमा सांगायची आहे. मग आपल्याला माहिती आहे आता हे आहे ते काय होणार आहे इकडे आणि हे आहे ते इकडे येणार आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा इथे पर्याय क्रमांक एक मध्ये दिसते, म्हणजे ही आहे ते डावीकडे आणि ह्या आहे ते उजवीकडे, पर्याय क्रमांक एक मध्ये. या पद्धतीने आपण काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.